नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथे संविधान दिन साजरा. आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथे माननीय संचालक, राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या पत्रानुसार व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गुलाबराव खरात साहेब, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक श्री विकास पाटील साहेब व माननीय शिक्षणाधिकारी माध्य यांच्या कार्यालयीन निर्देशानुसार दिनांक 24 नोव्हेंबर 2025 ते 26 नोव्हेंबर 2025 पर्यंत संविधान विषयक विविध उपक्रम आणि कार्यक्रम राबविण्यात आले, ज्यामध्ये संविधान प्रभात फेरी, संविधान व्याख्यानमाला, संविधान चित्रकला व पोस्टर स्पर्धा, संविधान आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा हे कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचे नियोजन करून आयोजन राबविण्यात आले. दिनांक 26 नोव्हेंबर 2025ला प्रभात फेरी काढण्यात आली व शाळेमध्ये संविधान दिन कार्यक्रमामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व संविधान उद्देशिकेचे वाचन व प्रदर्शन करण्यात आले. शिवाय शाळेत उभारण्यात आलेला संविधान सेल्फी पॉइंट विशेष आकर्षण होते. संविधान सेल्फी पॉइंट सोबत सेल्फी घेण्याचा विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आनंद लुटला. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य सय्यद आर. आर यांचे व प्रमुख पाहुणे प्राध्यापक श्री चव्हाण सर व केंद्र समन्वयक श्री संदीप सुरडकर सर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थी यांनी संविधान दिनबद्दल भाषणे दिली. त्या भाषणामधून दोन उत्कृष्ट भाषण करणाऱ्या विद्यार्थिनींना श्री प्रशांत सपकाळ सर यांचेकडून प्रत्येकी 100 रु. बक्षीस देण्यात आले. दिनांक 24 ते 26 नोव्हेंबर 2025 संविधान दरम्यान झालेल्या विविध कार्यक्रमामध्ये भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र शाळेचे प्राचार्य, प्रमुख पाहुणे व केंद्र समन्वयक यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. संविधान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री चव्हाण सर यांनी संविधान निर्मिती, त्याचा इतिहास व आपले हक्क, कर्तव्य याविषयी सखोल मार्गदर्शन केले.
त्यानंतर प्राचार्य RR. Syed sir यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये संविधाननुसार देशाचा कारभार कसा चालतो व आपण संविधानमधील विविध कलमांचा अभ्यास आपण केला पाहिजे व आपल्या हक्काबाबत जागृत असले पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली. कार्यक्रमासाठी व्यासपीठावर प्राचार्य सय्यद sir, Salman sir, Hamid sir, कड सर, सपकाळ सर, चव्हाण सर व केंद्र समन्वयक सुरडकर सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग 9 ची विद्यार्थिनी कुमार भाग्यश्री खरे हिने केले. आभार कुमार सोनाली परसे हिने मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.